लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
अपना योगदान महिला ग्रुपतर्फे गोसेवा, अनाथ व वृद्धांसाठी माणुसकीचा हात. लासलगाव येथील अपना योगदान महिला ग्रुपतर्फे जय जनार्दन गोशाळा तसेच जय जनार्दन अनाथ व वृद्ध आश्रम येथे सामाजिक बांधिलकी जपत स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. गोशाळेतील गायींसाठी चारा, गूळ, डाळ, पोळी, कांडी व ढेप याचे दान करण्यात आले. सध्या जय जनार्दन अनाथ भाकड गोशाळेमध्ये सुमारे साठ गायी असून त्यांची सेवा व देखभाल आश्रमातील अनाथ मुले करतात. या गायींसाठी चारा दान करून अपना योगदान ग्रुपने मोठे पुण्यकर्म केल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. याचवेळी अनाथ मुलांसाठी व वृद्धांसाठी कचोरी व चॉकलेटचा नाश्ता देऊन ग्रुपने आपला आनंद द्विगुणित केला. अपना योगदान ग्रुप हा कायमस्वरूपी अनाथ मुले, वृद्ध आणि मुक्या जनावरांसाठी मदतीचे कार्य करत असून त्यांचे कार्य समाजासाठी प्रेरणादायी असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमात भारताची आंतरराष्ट्रीय स्केटिंग खेळाडू कुमारी दुर्गा दिलीप गुंजाळ हिचा विशेष सत्कार करून तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या उपक्रमास अपना योगदान ग्रुपच्या पुढील सदस्यांची उपस्थिती होती. अमिता ब्रह्मेचा, अनिता लुक्कड, सोनल साब्रांदा, हर्षाती डुंगरवाल, मयुरी डुंगरवाल, डॉक्टर संगीता सुरसे, नेहा ब्रह्मेचा, संगीता लुक्कड, अनुष्का लुक्कड, स्नेहल ब्रह्मेचा. यावेळी आश्रमातील अनाथ व वृद्धांची माई गोसेविका संगीतामाई दिलीप गुंजाळ यांनी सर्व दानशूर सदस्यांचे मनापासून आभार मानले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आश्रमीय सचिव दिलीप गुंजाळ यांनी केलं. अपना योगदान ग्रुपचे हे कार्य समाजात माणुसकी, करुणा आणि सेवाभाव जपणारे असून भविष्यातही असे उपक्रम सातत्याने राबवावेत अशी अपेक्षा उपस्थितांनी व्यक्त केली.
रामकृष्ण हरी. आपल्या लासलगाव येथे महिलांनी ग्रुप काढलेला आहे आणि सगळ्यात या ग्रुपमध्ये महिला आहे आणि या महिलांनी महिलांचा ग्रुप आहे अपना योगदान आणि ह्या ग्रुपचं नावच एवढं आकर्षक त्यांनी बनवलंय, आपना म्हणजे आपला आणि सगळ्यांचं योगदान. या योगदानातून आपण सर्वांना कुठेतरी दानधर्म करायचा म्हणून हे यांनी ठरवलेलं आहे. आज प्रथमच सुरुवात त्यांनी केलेली आहे, या महिला मंडळाने सुरुवात केलेली आहे. लासलगाव येथे भगरीबाबा गोशाळेमध्ये सुद्धा त्या जाऊन आलेले आहे आणि आपल्या इथे जय जनार्दन गोशाळेमध्ये देखील त्या गायींसाठी गुळ आणि गुळ आणि पोळी गायींसाठी घेऊन आलेल्या होत्या. ढेप, कांडी म्हणजे जे गायींचं खाद्य आहे ते गायींसाठी ते घेऊन आलेले आहे. खरं तर गोमातेची सेवा घडणं हे खूप महत्वाचं असतं, कारण गोमाता म्हणजे आपल्या हिंदू धर्माचं पावित्र्य आहे आणि त्या हिंदू धर्माचं पावित्र्य कुठून सुरुवात होतं हे या महिलांना कळलेलं आहे. गोमातेची सेवा घडणं हे खूप महत्वाचं आहे. प्रत्येकाच्या घरी आता प्रत्येकाच्या घरी बंगले झालेत किंवा घरापुढे जागा नाहीये, मर्यादित जागा असल्यामुळे गोसेवा आपण करू शकत नाही. पण त्यांच्याकडून एक संदेश जातो की आपण कुठल्या ना कुठल्या गोशाळेमध्ये जाऊन आपण गोसेवा करू शकतो, अशी त्यांच्याकडून एक नवीन संदेश आपल्याला जातोय. आज या गोशाळेमध्ये देखील त्यांनी गोमातेची सेवा केलेली आहे. या गोमातेचा आशीर्वाद त्यांना नक्कीच लाभणार आहे. परंतु त्याचबरोबर आपल्या जय जनार्दन अनाथ विद्यार्थी आश्रमामध्ये मुलांसाठी त्यांनी खाद खाऊ आणलेला आहे आणि मुलांनी देखील तो खाऊ आवडीनं खाल्लेला आहे. आणि आजच नाही तर यापूर्वी सुद्धा या महिलांचं वेगळे ग्रुप होते, त्या अगोदर देखील आश्रमामध्ये ते येऊन आपल्या मुलांसाठी काही ना काही खाण्यासाठी आणतच होत्या, दान करण्यासाठी आणतच होत्या. या मागेही त्यांचं सहकार्य होतं ना आताही सहकार्य आहे आणि असं सहकार्य आपल्या आश्रमावरती त्यांचं राहो अशीच मी त्यांना प्रार्थना करेल. शुभे आणि पुढील कार्यासाठी त्यांना खूप म्हणजे खूप खूप शुभेच्छा.
मैं सोनल साबद्रा. अ, हमने एक नए साल की हर लोगों का कुछ ना कुछ इंटेंशन होता है, तो हम पांचों ने मिला के अमिता भाभी ब्रह्मेचा, अनीता भाभी लुंकड़, मयूरी डूंगरवाल, हर्षाली डूंगरवाल और मैं सोनल साबद्रा, हमने अपना योगदान करके एक संकल्पना स्टार्ट की है. दान करने की हर एक को इच्छा होती है, पर समय का अभाव रहता है. फाइनेंशियली आप लोगों का एक सौ सौ रुपये का कंट्रीब्यूशन एक बड़ी अमाउंट बन गई और हमने शुरुआत गौशाला से की. यहाँ पे इनके गौशाला में और बच्चों के लिए हम खाऊ लेके आए और इन्होंने सबने बहुत अच्छा हम लोगों को कोऑपरेट किया और सभी मेंबर्स को जिन्होंने इसमें योगदान दिया है उनको दिल से धन्यवाद कि आपके योगदान से हम लोग इतना अच्छा कार्य सफल कर पा रहे हैं और हमारे साथ ये कंट्रीब्यूशन में ये जो मेंबर्स आए उनको भी बहुत बहुत धन्यवाद. और ऐसे ही हम लोग आगे अच्छे कार्य कर करेंगे अगर आपका साथ रहा, आपका योगदान रहा, तो हमारी इच्छा है कि हम बारह महीने पूरे अच्छे से अच्छे प्रोजेक्ट करें और हर जिसको ज़रूरतमंदों को हर एक चीज़ पहुंचाने की कोशिश करें. Thank you.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.